माळेगावच्या सभासदांनो, मी कुठंही टोकाची भूमिका घेतली नाही. एवढ्या सगळ्या गोष्टी ह्याच्यातनं मार्ग निघाव्या म्हणून मी करत होतो. पण ज्यावेळेस माझ्या लक्षात आलं की आता पॅनलच करावं लागतं, त्यावेळेस माझ्या मनामध्ये अजिबात माळेगाव सहकारी साखर कारखान्याला चेअरमन पदाचं किंवा उमेदवार व्हायचं नव्हतं, डायरेक्टर व्हायचं नव्हतं. पण माझ्या ग्रुपमध्ये 6 ते 7 लोक चेअरमनचं गुडघ्याला बाशिंग बांधून तयार. 6 ते 7. त्याला म्हणलं ह्यांनी प्रत्येकाने आपापल्या गटात गाळागाळी केली की माझा सुपडा साफच होणार. हो ना, ते कोण कोण आहेत ते तुम्हाला साधारण माहिती आहे. कोण बारामती गटात आहे, कोण पंधरे गटात आहे, कोण कुठल्या माळेगाव गटात आहे, कोण कुठल्या गटात आहे, ते असले सगळे जाते. तर म्हणलं तुम्ही कशाला कुठं काय मंडळात बांधून बसलाय, अजून कशात काही नाही. आणि मी विचार करत होतो आणि त्यावेळेस बघा मी एका सभेमध्ये सांगितलं की मी 13 किती तारखेला, 13 का 14, हा माघार घ्यायच्या वेळेस सभा घेईन त्यावेळेस चेअरमनचं नाव डिक्लेअर करणार. खोटं नाही सांगत, काही जवळच्या माझ्या पत्रकार, दादा तसं करू नका दादा, एक तर वातावरण प्रतिकूल आहे आणि डिक्लेअर केलं तर वाटच लागली तुमच्या पॅनलची. म्हणलं का? अहो म्हणले फार यांच्यामध्ये हेवे दावे रस्सीखेच आहे आणि प्रत्येकाला व्हायचंच आहे तिथं चेअरमन, कुणी ऐकायला तयार नाही. प्लॅनिंग केले गेले 5 वर्ष म्हणले चेअरमनशिपचं. काय काय सांगत होते, कुणी कुणाची दोस्ती केली, कुणी कुणाची दोस्ती केली, काय काय केलं, बरंच काय काय सांगितलं. मला म्हणलं या अवघडच झालं. मी बारीक विचार करत होतो, पण मी एक ठरवलेलं होतं की एवढ्या सगळा प्रयत्न करून काही झालं तरी श्री निळकंठेश्वर पॅनल माळेगावच्या निवडणुकीमध्ये निवडून आणायचं. आणि मग तो विचार करत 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 मी विचार केला, पुढारी माझ्याबरोबर नाही हे मला वेळोवेळी कळलेलं आहे. पुढारी, मेन पुढारी, त्यांना जर मी तिकीट दिलं, पद दिलं तर जेपी मग दादा लय चांगला, अरे दादासारखा माणूस नाही राव, यायला दादाचं ऐकलं पाहिजे. नाही पद दिलं की ती रुसतोय माझ्यावर, फुगतोय माझ्यावर. अहो काही काही मी त्यांच्या घरातली लोक देखील फिरायला बाहेर काढली नाही कार्यकर्ते. थांबा थांबा, मी वेगवेगळे लोक ह्यावेळेस एवढं मी प्रयत्न केला परंतु काही नाही. मी जेव्हा जेव्हा बघितलं पुढाऱ्यांनी जरी मला नकार दिला तरी बारामतीचा सर्वसामान्य नागरिक माझ्या बरोबर. आणि मला खात्री होती की 19,750 मध्ये फक्त भाव चांगला द्यावा, कारखाना चांगला चालावा, सगळ्यांना शिस्त लावावी. तिथं कुणीही सही करून बाहेर चकाट्या पेटत फिरायचं नाही. एमडी तुम्ही ऐकताय, मी तुम्हाला तिथं खाते प्रमुखांनाही बसवलेला आहे. सुट्टीचा दिवस आहे, आता काही निवडणूक आचारसंहिता नाही. कुठे एमडी कुठे बसली? हा, ती सगळी गँग बसली बघा. म्हणलं एमडी ला बोलवा, शेती अधिकाऱ्याला बोलवा, केन डेव्हलपमेंट ऑफिसरला बोलवा, चीफ इंजिनियर, चीफ केमिस्ट, जे जे खाते चीफ अकाउंटंट, सगळ्यांना बोलवा. त्यांनी पण सगळ्यांनी ऐकायचं आणि मी जे सांगतोय हे लक्षात ठेवायचं. कारखाना उद्याचे 5 वर्ष तसाच चालला पाहिजे, त्याच्यात कुठेही हलगर्जीपणा होणार नाही. आत आल्यानंतर सही केल्यानंतर एक जरी मला बाहेर फिरताना दिसला ना तर माझ्याशी गाठ आहे. तो जर म्हणला ना दादा मी.